कोलकाता इथल्या सरकारी वैद्यकीय महाविद्यालयात महिला डॉक्टरवर झालेला अत्याचार आणि हत्येचा तपास सीबीआयकडे सोपवण्याचे निर्देश कोलकाता उच्च न्यायालयानं आज दिले आहेत. या प्रकरणांशी संबंधित सर्व दस्तावेज उद्या सकाळी दहा वाजेपर्यंत सीबीआयकडे देण्याचे निर्देशही न्यायालयानं दिले आहेत. ही घटना झालेल्या महाविद्यालयाचे माजी प्राचार्य डॉक्टर संदीप घोष यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्याचे निर्देशही कोलकाता उच्च न्यायालयानं पश्चिम बंगालच्या आरोग्य विभागाला दिले आहेत. आज तीन वाजेपर्यंत त्यांना रजेवर पाठवण्यासाठीची मुदत न्यायालयानं दिली होती. घोष आधी आर जी कार वैद्यकीय महाविद्यालयाचे प्राचार्य होते. तिथून त्यांनी राजीनामा दिल्यानंतर लगेचच त्यांची कोलकाताच्या राष्ट्रीय वैद्यकीय महाविद्यालयात प्राचार्य म्हणून राज्य सरकारनं नेमणूक केली होती. या घटनेच्या निषेधार्थ निवासी डॉक्टरांचा देशव्यापी संप सुरू आहे. आपत्कालीन सेवा या संपातून वगळण्यात आल्या आहेत. दिल्लीपासून मुंबईपर्यंत देशभर निवासी डॉक्टर आंदोलन करत आहेत. या संपाचा सर्वाधिक प्रभाव पश्चिम बंगालमध्ये दिसून येत आहे. भारतीय वैद्यकीय संघटनेनं केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांना पत्र लिहून आपल्या मागण्या मांडल्या आहेत. पश्चिम बंगाल राज्य सरकारकडून या प्रकरणी निष्पक्ष चौकशी व्हावी, आरोपींना कठोर शिक्षा मिळावी, तसंच कार्यस्थळी डॉक्टरांच्या विशेषतः महिला डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी तात्काळ पावलं उचलावीत या मागण्या या पत्राद्वारे करण्यात आल्या आहेत. राष्ट्रीय महिला आयोगाचं दोन सदस्यांचं पथक कोलकाता इथे दाखल झालंय. हे पथक चौकशी करत आहे. काल या पथकानं पोलीस आयुक्तांची भेट घेतली. आज ते रुग्णालयाला भेट देणार असून आपला अहवाल राष्ट्रीय महिला आयोगाला सादर करणार आहेत.